तुम्ही शेकाप म्हणून दावा ठोकला का?
हो, मागणी केली आजच. काय माढ्यामध्ये आम्ही अनिकेत डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी मी आम्ही मागणी करतो आहोत, पण तो निर्णय महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि हे घेतील आणि आमच्या क्लेमला कोणी नाकारत नाहीये, पण आमचा क्लेम घेऊन बाकीच्यामध्ये कोण नाराज होत असेल तर पहिली माढाची जागा ही इंडियाची आली. आलो होतो, साहेब आहेत म्हणून या ठिकाणी मी आलो. माढामध्ये डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होते आहे आणि माढामध्ये जे थोडेफार दूर गेलेले साहेबांपासूनचे लोक एकत्र येण्याचं प्रक्रिया मोठ्या प्रमाणात आज माढा मतदारसंघात सुरू आहे. विशेषतः आज जे वातावरण झालं आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, याच्यामध्ये पवारसाहेबांच्या बद्दल लोकांना ज्या पद्धतीची वागणूक आणि ज्या पद्धतीचे आरोप किंवा याबाबत केले त्याच्याबद्दल भरपूर चीड आहे. विशेषतः अठरा ते तीस वर्षाचा तरुण वर्ग जो आहे तो आज पवारसाहेबांना लाईक करतो आणि चित्र जसे जसे वेळ होईल, निवडणुकाचे उमेदवार जाहीर होतील, त्याच्यानंतर ही जी माढ्यामध्ये प्रक्रिया आहे ती प्रक्रिया इतरत्र पण सुरू होईल अशी मला आशा आहे. नाही, अकलूजला जी झालेली आहे बंडखोरी मी म्हणत नाही आहे, ते आमचेच लोक आहेत, बंडखोरी म्हणायला मी मागत नाही आहे, पण त्याच्यामध्ये दोन प्रक्रिया आहे. अकलूज तर मोहिते कुटुंब राहिलं आणि आमच्या सांगोल्याचं आमचं दीड लाख मतदान आहे ते एकत्र राहिलं तर निकाल एकतर्फी राहील. पण या मीटिंगला ज्या वेळेला तिथे आम्ही एकत्र जमलो होतो, काही मर्यादा आहेत जोपर्यंत सगळी प्रक्रिया पूर्ण होत नाही, पण मला वाटतं आता चांगलं होईल आणि त्याची कलाटणी पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात सुद्धा होईल.
सर, महत्वाचं काय आहे, कारण त्या एका मतदारसंघाहून इतर चार मतदारसंघ, बारामती असेल, सातारा असेल किंवा सोलापूर असेल, यातला बराचसा तो भाग येतो. त्यामुळं हा विषय पुन्हा पुन्हा येतो की तुम्ही म्हणालात की जुनी माणसं धैर्यशील मोहिते पाटील किंवा मोहिते पाटील घराणं पवार साहेबांसोबत येईल असे अंदाज दिसत आहेत तुम्हाला?
मला मी परवा बोलीन तुमच्याशी या या प्रश्नाचा.
तुम्ही आता नाही, आता काही वेळापूर्वी तुम्ही म्हटले की पवारांपासून
सर, तुमची जी
जो हा
दूर गेलेले,
हा
त्याच्यावर
तुम्ही आता काही वेळापूर्वी म्हटले की पवारांपासून दूर गेलेले काही जण परत येण्याचे.
येण्याची शक्यता आहे, पण सगळे नको, भरपूर प्रेशर असतं, हे करतो कशाला. मला वाटतं तुमच्या प्रश्न विचारण्यामध्ये तुम्हाला वाटतंय व्हावं असं तुमच्या मनात दिसतंय, बोलताना बडबड.
नाही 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 हा प्रश्न हा, हा प्रश्न डबल विजय दादा अभि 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 हा प्रश्न डबल ह्याच्यासाठी विचारायचा सर.
मोहिते पाटील यायला किती दिवस बाकी राहिले दादा?
विजय दादा व्ही एस I ला आले होते, व्ही एस I ची ती नॉर्मल बैठक होती, पण तिथं काही चर्चा झाल्यासारख्या करून जुनी माणसं माढ्यातली म्हणल्यावर विजय दादा
नाही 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 विजयदादा व्ही एस आयला दरवर्षी येतात, ते याच्यामध्ये आहेत आणि पवार साहेबांच्या बाजूलाच बसतात. मी बघितलं नाहीये, पण तुम्ही बघितलं काढून तर पवार साहेब तसं नाही.